फडणवीस यांची मुख्यमंत्री आणि गटनेतेपदी निवड झाल्यानंतर ठाणे येथे जल्लोष, लाडू वाटून कार्यकर्त्यांची घोषणाबाजी. शपथविधी सोहळ्यासाठी राज्यभरातील साधू महंत उपस्थित राहणार. तीनशेहून अधिक साधू महंतांना शपथविधीचं आमंत्रण. मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीसाठी खास पुण्यातून पगडी, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासाठीही खास पगडी. शपथविधी सोहळ्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते गुलाबी रंगाचे टी शर्ट आणि फेटे घालणार, तर पक्षाकडून महिलांना गुलाबी रंगाच्या साड्या नेसण्याचे आदेश. एका महिलेनं हातावर देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिमेची खास मेहंदी काढली. मेहंदी दाखवण्यासाठी महिला सागर बंगल्यावर हजर. मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकर यांच्याकडनं आझाद मैदानात पाहणी. आझाद मैदानावरील सुरक्षेचा घेतला आढावा. आझाद मैदानावर आज होणाऱ्या शपथविधीसाठी चोख बंदोबस्त. पंधराशेहून अधिक पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्तामध्ये समावेश. शपथविधी सोहळ्यासाठी तयारी करण्याचे शिवसेनेच्या पदाधिकारी यांना आदेश. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, डोंबिवली, कल्याण शहरातून आझाद मैदानात येण्यासाठी बसेसची व्यवस्था. महायुतीच्या शपथविधी सोहळ्यासाठी नागपूरमधून प्रचंड उत्साह. अनेक ठिकाणी मोठ्या स्क्रीन लावून जल्लोष साजरा केला जाणार. रामदास आठवले यांनी सागर बंगल्यावर देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. आरपीआयला एक मंत्रिपद मिळावं, आठवले यांची मागणी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या.